सगळ्यांनी सांगितलं की शिवस्वराज्य यात्रा कशासाठी, तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे ते त्यांच्या विचारातून चालत होतं, म्हणून ते सुराज्य पण होतं. सुराज्य, चांगलं राज्य. कारण त्यांच्या राजवटीतले दाखले आपण आजही देतो. आपण म्हणतो की ते रयतेचं राज्य आहे. आपण म्हणतो शिवछत्रपतींचं राज्य म्हणजे न्यायाचं राज्य आहे. 18 पगड 12 बलुतेदार सर्व जातींना सन्मान देणारं राज्य आहे. आणि त्यामुळं त्या पद्धतीचं, त्या विचाराचं राज्य आपल्याला आणणं ही आपल्या सगळ्यांची आवश्यकता आहे. आजचं राज्य मित्रांनो तसं नाहीये. लोकशाही आहे, परंतु लोकशाहीमध्ये हुकुमशाही दिसते. आज आपण पाहतोय की सत्तेचा दुरुपयोग करून हुकुमशाही पद्धतीनं कसे पक्ष फोडण्याचं काम करतात, कसे मोठ्या पद्धतीनं सूड उगवण्याचं काम करतात. आणि त्यामुळं लोकशाही कागदावर दिसते, पण या राजवटीमध्ये हुकुमशाही आहे.